बैना रागिनी, मला काही खरं नाही वाटत बैना. हां, आपण एवढ्या चुटूकभर पुरीवर यकीन ठेवला, यकीन ठेवून आपण इथं तिथं घुमू राहिलो. आपल्याला तर जुते काही दिसले नाही, आपल्या एवढ्या धांगडाले जुते दिसले नाही, त्या छोट्या पुरीला काय दिसते ना पिंकीले? झांबली एक नंबरची पिंकी, पाहिली अशी आईस्क्रीम चालली गेली अशी आईस्क्रीमच्या मागं, खात असेल ते काही. हां चला आपण बी खाऊ आता काही. हो बैना रागिनी, मला असंच वाटत आहे, काही खरं नाही वाटत पिंकीचं. पिंकी बसली असेल काही खायले. अगं एवढी गडबड करू नका, यकीन ठेवा पिंकीवर. मला वाटते बहिणा ते तिनं जुते भेटतीन तिले. हां, जेवढी गापाला दिसते ना पिंकी तेवढी हाय नाही, ते काय आपल्या गावातली आहे नाही पिंकी. पण पिंकीच्या कारनामेला ऐकलं आहे म्या, मला वाटते पिंकीच्या चेहऱ्यावर खुरापाती आहे. हाय ते थोडी चबरीच पिंकी, पण मला वाटते चबरे लेकरच गुणाचे असतात. Pinky hundred and one percent ज्योती आणून राहीन म्हणजे आणून राहीन, पाहिजे नाही तर तुम्ही. <laughs> हिला काय झालं काय माहीत बाई, चुटूकभरची पोरगी काय सांगेन बाई ते काहीतरी रागिनी, काही सेन्स ना तर बोल, काही पण बोलत आहे फालतू निरा. मला नाही वाटत ते चुटूकभर पोरगी आणीन म्हणून. हां जुते आता लोकांना एवढे काही आसानीने ठेवले नसतील. हां, एवढा सहा फुटाचा पोरगा तो, हां हँडसम, किती हँडसम आहे तो. <laughs> त्याचा बाई शकली आली चेहऱ्यासमोर तर मला कसं कसं होते. आता बापा हे तर पागलच झाली वा. हां, मला बी पसंत आहे, मग एवढी बाई तू तर जर उचलून घेऊन चालला तो. का गं रागिनी, तुला नाही वाटत आहे का काही पाहून? हां, आदित्याला पाहून काही वाटत नाही का तुला किती हॉट अँड हँडसम आहे म्हणून? नाही गं, तसं काही नाही आहे. पा म्हणजे काय, मला तर सारखंच वाटते, मला काही एवढं वाटत नाही. <laughs> आहे सुंदर मुलगा आहे तो, पण आपल्याला काय करायला लागते, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्या, फालतू गोष्टीकडे ध्यान देऊ नका. हां, ते आपल्याला जुते चोरायचे आहे, आता ते महत्त्वाचं काम आहे. तो कसा दिसते, काय दिसते, हँडसम आहे, त्या गोष्टीवर ध्यान नका देऊ. आपला फोकस आहे जुते चोरणं आणि जिजाजीकडून पाच हजार एक घेणं म्हणजे घेणं, आपलं त्याच्याकडे लक्ष राहू द्या. तुम्ही तर त्याचंच पुराण वाचत आहे पूर्ण. हां, आदित्य सुंदर दिसतो, आदित्य सुंदर दिसतो, हो सुंदर आहे, पण आपल्या कामाकडे लक्ष द्या. हो ना बाई, चॅलेंज देऊन गेलेले आहेत ते आपल्याला. आपण चॅलेंज जर हरलो तर किती बेकार वाटेल आपल्याला. हां, चॅलेंज दिलं आपण, कशाच्या भरोशा दिलं तर? मी दिलं, माझ्या भरोशाला दिलं. मी तर ती ज्योती चोरूनच जाणार आहे, काही पण हो. हां, पुढं मंडप छान येईन, मी ज्योती तर ज्योती तर घेऊनच राहीन. आपण बघा लॉबी एरिया पण पूर्ण पाहिला, त्यानंतर आपण स्टेजवर जिथे आहे तिथे पण पाहिलं. हां, सगळीकडे आपण छानलं, फक्त काही काही जागा सुटलेल्या आहेत. माझ्या साबणी तर दोनच जागा सुटलेल्या आहेत. एक जिथे सप्तपदी होतील तिथे, तिथं पूर्ण खाली आहे, तिथं काही आहेच नाही व्यवस्था, हां, काहीच दिसत नाही आहे तिथे, पुरं खाली खाली ठेवलं आहे. खुर्ची आहेत वाटते दोन तीन, आणि ती फोकसची लाईट वगैरे आहेत, एक ते जागा राहिली आपली. आणि जिथं अरेंजमेंट केली आहे खाण्याची, जिथं स्टोरूम ठेवलेला आहे, एक ते जागा नाही पाहिली. बाकी पूर्ण मंडप छानला आपण. पिंकी तर मला कुठेच दिसली नाही. खरंच तुम्ही म्हणत आहे का काय मी जेवायला गेली का काय पिंकी? मला बाई आता थोडं वाटू राहिलं. मला वाटते आता स्वतः आपणच जायला पाहिजेत आणि स्टोरूमची जागा जे पाहिजे पाहिजे, जिथं पत्रावळे ते ठेवलेलं आहे सामान सर्व, तिथं जायला पाहिजेत. चलता का बाई रागिनी? मी तुला बोंबलू राहिले इतक्या वेळची, त्या पिंकीच्या भरोशावर बसू नका, पिंकीच्या भरोशावर बसू नका. तुम्ही पिंकीचं नाव काढू राहिले बापा. छोटीशी पोरगी आहे ना ती पिंकी, चुटूक भरची, ते कायच करीन बाई. हे ज्योती चोरणं काय आसान काम आहे का? हां, ते पोरं काय इतके आसान दिसतात का तुला? इझिली लपून ठेवतील आणि आपल्याला देऊ देतील म्हणून त्यांना किती रिक्वेस्ट केल्या, एक नाही ऐकलं त्यांनी आपलं. त्या चुटूकभर पिंकीचं काय ऐकतील ते? शा हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो, पिंकी आणू शकत नाही जुते. हो बाई रागिनी, मला असं वाटते कदाचित आपण निघून जायला पाहिजे, आपण स्वतः पाहायला पाहिजे. चल बरं रागिनी, चला बाई, तुम्ही म्हणता आता तर, कारण की वेळ खूप कम राहिलेली आहे, आपल्याला पटापट ढूंढायला लागेल. चला लवकर. हो हो, चल चल. आता बापा का होई पिंकी वेळ समोरून पाहिजे ना मटकट मटकट. बाई माय पिंकीच आहे वा बाई, डब्बा आहे पिंकीच्या हाती काय जायचं.
अगं बाई पिंके, त्या नवरद्याचे जुडे चोरून आणले. बापरे बाप, मला तर यकीनच नाही होत आहे. पिंके खरंच हे नवऱ्याचे आहेत का?
मोनाताई तुला चष्मा लागलेला आहे ना मग? काय कामाचे आहे चष्मेच तू तुला दिसून राहिले का? नवरदेवाचे जोडे आहेत ते पाहिजे ना, सजवले आहेत लाल कलरचे. मी पाहिलं होतं ना त्यांनी दादाले जुते लपवताना, म्या बराबर मिठाईच्या डब्यात जुते होते, म्या बराबर टाकून राहिले त्यांच्या आणि जोडे चोरले चालले लगे तुमच्याजवळ.
<laughs> बापरे, आणले चोरून आपले जुते.
बापरे, आलेच का?
जुते तू चोरून. Well done Pinky, well done. आम्हाला वाटले नाही तू जुते चोरून आणशील म्हणून, आमची एवढी मध्ये मदत करशील. बापरे, मी म्हटले की नाही हां की आम्ही पोरी काही करू शकतो, केले की नाही? काही दोघी जणी पा पिंकी, तुम्हाला पिंकीवर विश्वास नव्हता ना, मला तर वाटत होतं पिंकी जुते चोरून आणीन म्हणजे आणीन. बघा पिंकीने जो प्रॉमिस केला तो तिनं पूर्ण केला. हां, thank you so much Pinky, very very nice.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पिंकीची एवढी तारीफ नका करू. हां, पिंकीची तारीफ आवडते खूप, तारीफ करा तुम्ही, तुम्हाला जेवढी वाटते तेवढी तारीफ करा. पण बघा रागिनी ताई लक्षात ठेवशील हां, पाच हजार एक घ्यायचे दादाकडून आणि त्यातले मला दोन हजार लागतील. हजार हजार तुम्ही तिघे तिघी जणी घेसाल आणि मला एकटीला दोन हजार पाहिजे. हां, तुम्ही तुमचं प्रॉमिस वाढवून द्या बरं. मी पाहता माझं प्रॉमिस पूर्ण केलं. मी जुते एवढे रिस्कीपणे चोरून आणले, हां, दादाला माहीत पडलं तर खेर नाही. आणि दादाला बोलीन मला, आणि दादा एवढा चांगला आहे ना, खूप चांगला आहे तो, मला नेहमी चॉकलेट देते, हां डेअरी मिल्क घेऊन देते मोठी वाली, हां जे म्हटलं ते देते घेऊन. तरी मी आता जुते चोरले, कशी आहो मी. पण जाऊ द्या, हां, कसं असते ते मजाक मजाक नसते ते, तसे तर काही देते नाहीत तुम्हाला पैसे. हां, मग माझ्या भाईने मला भेटून गेले आणि सगळ्यांची मजा मग. <laughs> आणि दादाला सांगू नका बरं मी चोरले म्हणून, मी नंतर सांगेन नंतर. हां, आता मी इकडून तुमच्याकडून पैसे घेतो, घरी गेली की बदलली मी, पार्टी बदलून घेईन. मग मी अर्चना वहिनी शिकून नाही, मग मी भाऊच्या इकडून होऊन जाईन. दहा रुपये हुकानं घ्या वहिनी, तर यंदा घेतो म्हणेन लाईनी दादांची. <laughs> म्हणजे चारी कोण पिंकीचाच फायदा.
पिंकी तू टेन्शन नको घेऊ, तू आमच्यासाठी एवढं मोठं काम केलं ना, आम्हाला पैशाचं एवढं महत्त्व नाही आहे, तेवढं महत्त्व आम्हाला आमच्या इज्जतीचं होतं. आणि त्यांनी चॅलेंज केला होता ना की आम्ही जुते चोरू शकत नाही. बघा गर्ल्सनी करून दाखवलं ना, आपण सर्व पोरींनी करून दाखवलं की नाही. आता त्यांना माहीत पडेल की गर्ल्सला कधी डिसएग्री करावं लागत नाही त्यांच्या, हां त्यांना टक्कर देऊ शकत नाही कोणीच. आम्ही आम्ही असतो हां, तुम्ही तुम्ही असता म्हणा. आता मजा येईल. हं, मिस्टर आदेजी, आता तुम्ही पहा तुम्हाला कसं नाचवतो आम्ही. हां आता चुप राहायचं, दाखवायचं नाही आमच्याकडे ज्योती आहेत म्हणून, हां, पण असं फ्री राहायचं एकदम. त्यांना नाही वाटलं पाहिजे यांचं टेन्शन कुठे गेलं. हां त्यांना पण बुटं पाहिले नाहीत पाहिजे, लग्न लागायच्या पहिले त्यांनी बुटं पाहिलेच नाही पाहिजेत.
आता जाऊ द्या ना, ते पाहो का काही हो, फक्त आता तुम्ही एक काम करा रागिनी ताई, बुटा याच्यामध्ये ठेवा. हा मेरा डब्बा चेंज करा, डब्बा डब्बा चेंज करून दुसऱ्या डब्यामध्ये ठेवा हे बुटं, आणि डब्बा अशा ठिकाणी ठेवा की आदित्य दादांना ढूंढला नाही पाहिजे. आणि त्यांना जर माहीत पडलं ना की जिथे चोरी गेले ते काही करून ते बी चोरतील बरं. पुन्हा पुन्हा हा गेम काय करू नका, जे त्याचं आपल्यालाच आहे, पैसे आपल्याला घ्यायचे आहेत, अशा ठिकाणी ठेवा की माहीतच नाही पडलं पाहिजे.
काही काळजी करू नको, ज्योती अशा ठिकाणी ठेवतो ना की आदित्याला तर त्यांची परनानी आठवण येईल, पण त्यांना ज्योती कुठे आहे हे त्यांना आठवण येणार नाही. पिंकी तू काही काळजी करू नको, ज्योती दे माझ्याकडे, मी पाहते कुठे ठेवायचे आहेत तर.
मी दिले बापा तुम्हाला जुते, आता तुम्ही पाहत बसा. फक्त माझ्या भावानं पैसे दिले तुम्हाला की सटकन पटकन मला दोन हजार काढून द्यायचे त्यातले. हां, तुमचं तुम्ही पाहत बसा आता काय आहे, आणि जवळायचं आणि जायचं तुमचं आणि ते माझ्या आदित्य दादाचं, तुम्ही पाहत बसा तुम्हाला काय करायचं आहे. फक्त पिंकीचं नाव आलं पाहिजे नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा. बाय, चालली मी आता आईस्क्रीम खायला, नूडल्स खातो, आईस्क्रीम खातो, लग्नाला अजून टाईम आहे.
मिस्टर आधी तुम्ही लय हवेत होते ना, आता तुमचे हवेतले पैर खाली येतील. लय पोरांना गर्व वाटते आम्ही आहे तर कोणी नाही, पण आमच्या खालीच आहे तुम्ही. आता माहीत पडेल की पोरी काय करू शकतात म्हणून. गर्ल्स चला आता आपण अशा ठिकाणी लपू की यांना किती बी ढूंढलं ना तर लग्न होईपर्यंत जुते भेटलेच नाही पाहिजे. चला लवकर. पण कागं रागिनी ठेवते तर ठेवते कुठे जुते? हो ना बाई, मलाही तोच प्रश्न पडला. माझ्याकडे आहे एक सेफ जागा आहे, चला तुम्ही फक्त अशा जागी ठेवते ना जुते की आधी त्यांना विचार पडेल की जुते जुते गेले कुठे, होते की नाही जुते. आणि डायरेक्ट जुते निघतील आता. जेव्हा जिजाजी खाली उतरतील तेव्हा त्यांच्यात पाया टाकायले तेच जुते निघतील आता. आपल्या समोर बसून राहावं लागेल जिजाजी निघाले की. आणि पाच हजार एक घेतल्याशिवाय सोडणार सोडायचं नाही, सांगून देतो. हां, नाही तर जा म्हणा नंगे पायर. हां, द्यायचेच नाही जुते. जुते मी लपूनच ठेवते. पहिले म्हणतो पैसे दो आणि जुते लो. हो हो डन, असंच करू. आता माय यांचं मन पलटते गिलटते काय हो माय, पण मी असं नाही यांचं मन पलटीन असं होच देत नाही मी. हे सुगना म्हणतात मला, सुगना. आता पहा मी कसं चक्कर चालवतो. पहिले पाहू दे काय बोलतात नाही त्या प्रकारे मी बोलीन, पण यांना पलटू तर देतच नाही मी. अर्जूच्या लग्नात जाऊ देत नाही. कसं आहे तिच्यापासून पिचा सुटला माया घरचा या एक डोंबडी ननद आहे फक्त मला. आता तिचं पाहून घेऊन काय करावं लागते. एक झेलू शकतो माय. दोघे दोघीले कुठे झेलाव बापा. हिची दिवाळी करा, तिची दिवाळी करा, हिची आखाडी करा, तिची आखाडी करा. इथं काय तास आहे का पैशाचा? हं, मी थोडा जमू देणारी हा. मी तर म्हणतो हकालपट्टीच करा त्या अर्चूची. नाहीशीच म्हणा आपल्याला हायच नाही जीवाने आपल्या अर्चू. मी नाही जमू देत. हं, पाहिजे काय म्हणतात तर माझे सासू सासरे.
मामीजी मला असं वाटते जे झालं ते झालं. आपण अर्जुने तसंही प्रेम पाहायला आलता ना, पण आपण नाही म्हटलं होतं. हां, अर्जुन पुढाकार नाही घेतला होता. अर्जुन म्हणे हे दहेज मागतील, मला दहेज पसंत नाही आहे. नाही तर आपण मानलं होतं ना, आपण मानून घेतलं होतं ना की बा पोरगा चांगला आहे देऊन देऊ म्हणून. मग माया मनाला असं वाटू राहिलं की बा काय दोष केला मग अर्जुन? हां, अर्जुन त्याच पोरासंग लग्न केलं ना, तर मला काही दोष दिसून नाही राहिला. पण मामीजी मी म्हणतो की जसं हिला समजू राहिलो मी की बुवा जसं आता आपण मनात राग धरू, किती दिवस धरू, एक वर्ष दोन वर्ष, पण माझ्या पोरीचं लग्न झालं तर मला पाहायला भेटेन का? दोन अक्षदा माझ्या हाताने तिच्या अंगावर पडायला पाहिजेत. माझी पोरगी निरा म्हटलं गाईसारखी वाट पाहत असेल. काही माय काका काकू बहीण तर गेली समजा, हां ते गेलीच तिच्या लग्नाला, ते नाही थांबली. मा पोरीनं बरोबर केलं रागिनीनं. पण माई अर्चू टुक टुक म्हटलं एवढ्या पाहुण्यात निरा तिला दोनच लोकांचा इंतजार असेल, एक माया आणि तिच्या काकूचा. हां, माई पोरगी टकटक पाहत असेल, फक्त तोंडावर तिच्या हशी असेल, पण अंदरून माई पोरगी पुरी दुखी असेल. हां मामीजी काय म्हणता तुम्ही, समजा तुमच्या पोरीले. मला तर वाटते बा जायला पाहिजे. राग एका इकडं आणि पोरीचं लग्न एका इकडं, हे मोका जिंदगीत कधी नसते भेटत. नवरते नवरीने एकच बार बंद असतात लोक, बार बार होणार आहे का? हां, मतभेद तर आज ना उद्या मिटूनच जातील, पण मतभेद भेटल्यावर हा वेळ येणार आहे का?
काही नाही, राहू द्या. हां, तिनं विचार केला का आपला? तिनं तर काहीच विचार नाही केला. हं, पटपट निघून चालली गेली तोंडावर कालिक मिटून. एखादी मन तिथं जाई करीन तर त्या प्रेमसंग लग्न करीन. हं, मला समजवलं असतं तिनं तर मला समजवलं असतं. रागा रागात मी म्हटलं चालली जाय घरातून निघून, तर चालली गेली निघून. हं, अशी पोरगी असते का? मग असते का अशी पोरगी कोणाची? हं, माया ममता लावली एवढी, त्याचा ऐसा सहा दिला का तिनं?
नाही नाही, मी नाही माफ करत, मला नाही पाहिजे ते अर्चू, मी नाही जात तिच्या लग्नात, नाही मला जायचंच नाही आहे. आता काय बोलू बापा मी, कायच बोलू आता म्हटलं. हं लता पाहुणे बुवा, आता हा तुमचा पारिवारिक मामला झाला बापा. आता माझ्या हिसाबानं तर बापा मग जायला पाहिजे नाही जायला पाहिजे, दोन्ही मत आहेत माही. हां, पण एक पाहुणे बुवाची गोष्ट पटली मले की कसे बापा मतभेद एक होऊन जातात, आज ना उद्या मिटून जातील, पण लग्न डबल नाही होणार. आता माय पलटात का बाई हे? हो आजी राहू द्या राहू द्या, आता बाई बरोबर बोलायली मामाजी, आता बाई बरोबर बोलायल्या, गलत नाही बोलू राहिल्या त्या, काही चुकीचं नाही माझ्या सासूचं, माझ्या सासूचं बरोबर आहे. आमच्या घरी एक जवान पोरगी आहे ना, आम्हाला खावा लागेल नाही का ती पोरगी रागिनी, अशानं कोण लग्न करीन तिच्या संग? बहीण पहिले भगोडी, बहीण पहिले भगोडी असे म्हणतील ना, बरोबर म्हणत आहे. काही जरूरत नाही त्या अवध्याच्या लग्नात जायची. एक नंबरची अवध्याचा कुठं बदमाश लोफर आहे ते अर्चू, हा तिच्या पैसा धिंगाणा वाजला सगळा.
सुनबाई हे काय बोलू राहिली तू? हा, या घरात या पोरीसाठी शब्द वापरू राहिली तू, योग्य वापरू राहिली का शब्द? तुला कळत तरी आहे का काय बोलू राहिली तू तर?
बाबा राहू द्या, हां बोलू नका, माहीत होऊन काय खोलू नका. अशी कोणती पोरगी बापा पाहून गेली झगड्या संग, हां का मनाने लग्न करू राहिली, मनाने फिरू राहिली, लय माहीत आहे मला, माहीत होऊन खोलू नका. मला सगळं सांगितलं सांगणार आहे ना. धुमगाळ्यात घुमेला आहे अर्चना त्या प्रेमच्या, तिकडं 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 दोघं नवरा नवरा बायकोसारखे घुमेला आहेत ते, आणि काय सांगते ते वरतोंड करून, हं, लोफर आहे ते, एक नंबरची लोफर होती ते अर्चना. हं, बरी गेली पाहून, ब आपण वाचलो, आपण वाचलो तिच्या कर्जातून. फालतूच लग्न करा, ढमकं करा, गहिने द्या, हे द्या ते द्या ना, अंदन द्या, बरं झालं पाहून गेली सकाळ बकाय निघून जीवाचा गाव आपल्या. आता तिच्यात काही तुम्ही मन लावू नका, सोडून द्या दिले. हं, आहे ना तुम्हाला एक पोरगी, एक पोरगी आहे ना, त्यामध्ये बदमाश आहे अर्चना, एक नंबर लोफर होती लोफर, म्हणून तर पाहून गेली. हां बरी गेली भूतानी करून तिकडं, बरं दिसत नाही आपल्या जीवनभर. हां काही पाहू नका तिच्या इकडं. आता बापा सूरज यायला, सुनबाई काही जास्तच बोलायली बाई ना, मी एवढी काही बोलली नाही त्या पोरीले. हां सुनबाई एवढं नको बोलू माय, एवढं नको बोलू. हां लेक बाय आहे त्या घरची, अशी नको म्हणू माय. कायची लेक बाय आहे ते दरिंद्री आहे ह्या घरची, हा एक नंबरची बदमाश होती ते. हा पाहून गेली ना, पाहून गेलेल्या पोरी काय चांगल्या असतात का? हां एक पाहून गेली ते. हा, त्या प्रेम संग पुरं गाव गोदळलं पहिले, इकडं घुमन तिकडं घुम, लोकांना काय दिसले नाही गाड्यावर ते.
सुगना, होय सुगना, बस कर बस कर सुगना, जास्त मस्ती आली का तू? मस्ती आली का जास्तीची?
आता बापा मी कायची मस्ती आली?
काय बोलू राहिली तू त्या अर्चनाले? काय बोलू राहिली माझ्या बहिणीले? माझी बहीण आहे ते, माझी बहीण आहे. हां अन का हो तुझ्या संग मी लव्ह मॅरेज केलं, तूही माझ्या संग घुमत होती गाड्यावर बसू बसू. हां मग तू बदमाश होती का? हां का दहा सहा दहा संग घुमली का माझी बहीण? हां त्याच्या संग प्रेम संग प्रेम केलं तिनं, त्याच्या संगच लग्न केलं, जसं ता केलं, मग तूही बदमाश होती का? माझ्या संग गाड्यावर घुमत होती तर घुमत नव्हती का तू?
मला कंपेअर नका करू तुमच्या बहीण संग, तुमची बहीण कुठे मी कुठे, मी ना तिला फार अशी दुसरा बी कोणी ठेवेल तिनं, मला काय माहिती तर? हं? मला काय माहीत.
गेली सुगना तू आता, लय माजून गेली तू. हा लय माजून गेली. किती वेळचा सैनच करू राहिलो, सैनच करू राहिलो. माझ्या बहिणीला काही काही म्हणत राहतं, माझ्या बहिणीला काही काही म्हणत राहतं. काऊन म्हणतं बा, काऊन म्हणतं माझ्या बहिणीले? घे घे आता.
अरे बापा मारू नका हो मले, वाचवा रे बापा, मारते हा माणूस मले, अहो, मारते, मग तोंडाला लागलं बापा, मग सोडा मग सोडा मले.
घे आता दाखव मस्ती तुम्ही. हा कुठे मस्ती गेली तुम्ही? हा काय म्हणून राहिली, काय म्हणून राहिली? दहा संग घुमते माई. हा काय दहा संग घुमते मग? घे आता, घे घे लवकर.
का हो बापा मारू बायकोले, बायको हात नसतात उचलतो माय. वाचा रे बापा, आता बाई पावा, आता बाई ओ मा- मारते वा माणूस किती. आता बाई वाचा हो माय मले, मी चांगलीच बोलते बापा, वा, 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 मारू नको रे बापा. सांग बरं माय, कोणाचं काय आणि कोणाचं काय. राहू दे ना रे बाबू सुरज्या, राहू दे ना, राहू दे राहू दे, मारू नको तिला, राहू दे राहू दे. कांडू दे हो माय, जराशी कांडू दे, लय मस्त आली ती सून. हां काही नको ऐकू हिचं. कोणाचं काय. हां ते काका तिचे काका काकू आहे ते आहेत ना राहत, त्यांच्या पोरीचं लग्न होऊ राहिलं. हिले पा काय मस्ती सुचू राहिली, जे इकडं तिकडं भल्लीच बोलू राहिली. कांडू देवा, मार रे दोन लाता अजून दिले, मार दोन लाता अजून. वा वा बुडगे तू थांब मला काय वाचू दे. वा वा हात जोडतो तुमच्या मी, तुमच्या बहिणीने माफी मागतो बापा, गलत बोलली मी. अं, मी माफी मागीन तिला, आपल्या घरी आली की नका असं मारू मला एवढं आता. अं, बापा नाही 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 नाही, तुमची बहीण लय चांगली बापा, मी बदमाश बस, मी बदमाश बस, आता नका मारू बापा, गलती झाली हो ननदबाई, कुठे हात मी तुमच्या पाय पकडतो. आता वा, आता मारू नका बा सूरज हो, मारू नका. राहू दे राहू दे बाबू, आता राहू दे, आम्ही आपल्या परेशानी, थांब थांब राहू दे.
सांग आता म्हणशील का काही? हा माझ्या बहिणीला बोलशील का काही? हा आज तुला पाय मग नाही तर असं.
नाही बाई आता आवरा लागेल, झालं तिले बसलं, तिचं तोंड सुजून दिलंय ना, बरं झालं आता. थांब रे बाबू आता, बाबू सुरज्या थांब, राहू दे राहू दे आता, राहू दे, बस झालं. माणूस आहे का काय हो माय, बरं हात पिसकून टाकला माय पोटाळ्यानं.
आ- आई बाबा हां तुम्ही काही विचार करू नका एवढा एवढा विचार करायचं काही कारण नाही आहे. अर्चू माझी बहीण आहे, तुमची पोरगी आहे, मोठे बाबा मोठे आई नाही आहे तर काय झालं? तुम्ही काका काकू आहे, आई बाबाच्या जागी आहे. ते पा ती बाई हां कोणी नाही आपली, काही नातेदार नाही, काही रिश्तेदार नाही आहे शांताबाई. हां आणि ते बोल्या हां त्यांना तिचं कन्यादान करू राहिले, ते कन्यादान करू राहिले, त्यांना सगळ्या तयाऱ्या करून धूमधामीत अर्चनाचं लग्न होऊन राहिलं. आणि आपण हा शौकाचा क्षण सोडून ह्या हिच्या अशा पागल पागल बनायची हे सुगना हा हिल तर हिचं तर हिचं रट्टेच देतो मी आज, हिची पिटाईच करतो. तुम्ही जा लग्नात नाही आणि त्या धुल्लाच वाजवतो मी.
नाही हो बापा, मी बी येतो साडी गिडी घालून, मारू नका बापा, मी येतो ननदबाईच्या डोक्यावर अक्षदा टाकायला दोन, मी येतो बापा, बस करा बस करा आता, आता नका मारू बापा म्हणजे, मी येतो लग्नात.
राहू दे, तुझ्या काही जरूरत नाही आहे. हां अवदेसा तिथं पाहिजेत नाही मला हे. तू अवदेसा इथंच राह, तू इथंच राह घरी, खबरदार तिथं आली तर तू. हां माझ्या बहिणीच्या लग्नात काही जरूरत नाही आहे. आजी मी आई आणि बाबा आणि रागिनी जायला आहे, आम्हीच जातो. तू येऊ नको अवदेसा, तू घरातच राह इथंच. बाबू तू बरोबर बोलायला, आपलं जाणं काम आहे, आपल्याला जावंच लागेल. हां लोक काय म्हणतील, लोकांचं जाऊ दे, आपलं मन आपल्याला मला तर अंदरून पुरं माझं मन कसं कसं होऊ राहिलं माझ्या पोरीसाठी. नाही नाही आपल्याला जावंच लागेल. चल बाबू चल, आपण लग्नाला निघून जाऊ. हो बाबा आपलं काम आहे, हां आपल्या बहीणच्या लग्नात जाणं, हां आपलं जरुरी आहे जाणं. चला आपण जाऊ. आपल्या बहीणचे चेहरा इतक्या खुशा होतील, जितकं तिला लग्नाची खुशी नाही आहे प्रेमसोबत तेवढं ते आपलंच तेवढं प्रेम करते, जेवढं प्रेम करते ना. हां तिला एवढ्या जणं आहेत त्या संग, पण तिचं मन अजून बी आपल्या इकडं आहे. आपल्याला जशी पाहिजे ते एकदम अर्चना खुश होऊन जाईल, तिला काहीच नाही पाहिजे, दुनियाभरची खुशी तिच्या झोलीत येऊन जाईल. हां तिचं लग्न सक्सेस होऊन जाईल. आपण आशीर् आपल्या आशीर्वादाशिवाय ती कधी सुखी नाही राहील असं तिनं मनात ठाणून घेतलेलं आहे. मला माहिती आहे ना, लहानपणापासून मी वागवल्या माझ्या बहिणीला अर्चनाले. हां चला रागिनी तर गेली आपली, आता आपण चाललं जाऊ.
हो रे बाबू, चल बापा, मी बी कोणत्या परेशानीत होती काय कुठे बोलत बसली. चल बापा, मतभेद तर कधी ना कधी दूर होतीनच, जायला पुरते. हां चल चल चला चल आई, तू बी चाल बरं मा. हो बाई ना, चल माय अखेच्या टाकून देऊ, चल चल.
पाय ना आपले आपले कसे एक होतात. हं, मला अलग टाकून दिलं. सुनवाईचं काही नसते माय. हं, पण नाही बाई, आग लावली नाही पुरली मला. मला काय करावं लागते, जा सांगता जा, गेलेच ना आखरीचे त्याचे तेच झाले ना. भावजेला तर अलगच पाडतात. हं, पाय गेले सगळे सगळे पोटाडे कमीने कुत्रे. हं, म्हटलंही नाही मला एक बार चाल म्हणून, मी म्हटलं नाही येतो म्हणून साडी गिडी घालून. सांगा बरं काय काय जेवण असेल. लय धुमधामीने लग्न आहे म्हणते त्या हर्षीचं. सत्यानाश हो तिचा, मी नाही देत तिला आशीर्वाद, सत्यानाश होईन तिचा. ये म्हणा मा घरी, काहीच करत नाही तिचं मी आता. हं, आता मारलं ना की दाखवते म्हणजे मी. चल माय मेकअप माय सुधरून घेतो मी आता मस्त. मी आहे काही बनवतो खायला, मस्त राहतो घरात नाही. जा तुम्ही, दरवाजा लावून घेतो आता. ह्या नालायक नंदा यांच्या पायी मला पिटलं. हं, होईत तिकडं, कोणाचा विचार नाही करत मी. मस्त बनवतो काही खायला, मस्त खातो. हं? कोणाचा विचार करायला पडते काय? जसं होईन तसं होईन, त्यांचं ते पाहत बसतील, नाही मी पाहतो.